अगदी अलगद सोडायचं आहे. आज आपण बनवणार आहोत अळूवडी. त्यासाठी मी ही एक वाटी चण्याची डाळ स्वच्छ धुवून भिजत ठेवली आहे. ही आता आपण तीन ते चार तास भिजवून घेऊया. प्रथम आपण आळूची पानं स्वच्छ धुवून त्याची देठं काढून घेतली आहेत. आपण सकाळी ही डाळ भिजवली होती चार तासासाठी. त्या डाळीचं आता आपण वाटण करणार आहोत. तर त्याच्यामध्ये मसाले आपण हिरवी मिरची, हळद, धणे, जिरे, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि हे चिंचगुळाचं पाणी केलं आहे. हे सर्व आपण ह्या डाळीसोबत वाटून घेणार आहोत आणि नंतर मग आपण पुढे ते पानांना लावणार आहोत. अशा प्रकारे आपण हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. हे मिक्सरला पल्स मोडमध्ये ठेवून जरा थोडंसं दरदरीतच वाटून घ्यायचं, अगदी फाईन करायचं नाही आहे. आता आपण हे एका भांड्यात काढून घेऊया आणि त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करूया. तर हे आपलं वाटणाला एवढा छान सुगंध येतोय. आता यात आपण अगदी दोन चमचे बेसन घालूया, म्हणजे त्या वाटणाला थोडं बाइंडिंग येईल. हे मी दोन चमचे बेसन यात मिक्स केले. आता वरून थोडे मसाले ॲड करूया. परत ह्याच्यामध्ये थोडीशी हळद, थोडी धना जिरा पावडर, थोडा गरम मसाला, थोडेसे लाल तिखट. आपण यात हिरव्या मिरच्यासुद्धा वाटल्या आहेत, त्यामुळे लाल तिखट अगदी थोडंसं घालायचं आहे व चवीप्रमाणे मीठ. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया आणि यात आपल्याला आता थोडंसं पाणी घालावं लागणार आहे, कारण पानाला लावताना आपल्याला थोडं सरसरीत लागणार आहे ते. तर मी आता याच्यात थोडंसं पाणी ॲड करून घेते. अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे आपल्याला ते व्यवस्थित पानांना लावता येईल. हे पहा, या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला ते करून घ्यायचं आहे. आपण यात चिंचगुळाचं पाणीही घातले, त्यामुळे आपल्याला वड्या खाताना आपल्या घशाला त्या खाजवणार नाही. त्यामुळे चिंचगुळाचं पाण्याने चवही चांगली येते व खाजही येत नाही.
आज मी ह्या वड्या कुकरमध्येच करणार आहे, त्यामुळे मी कुकरच्या डब्याला तेल लावून घेतले आहे. आता आपण ह्या पानांना हे मिश्रण लावूया. हे असं सर्व पानावर पसरून घ्यायचं आहे. ह्या अशा डाळ वाटून केलेल्या वड्या फारच सुंदर लागतात. आता मी हे सगळीकडे पसरून घेते व्यवस्थित. आता आपण याच्या आधीचं पान सरळ ठेवलं होतं, आता हे दुसरं आपण उलटं ठेवायचं आहे आणि त्यालाही अशा प्रकारे हे मिश्रण लावून घ्यायचं. मोठी असल्यामुळे मी जरा मधली पानं अर्धी अर्धी करून घेतलेली आहेत. आता त्यावरच आपण हे तिसरं पान सरळ लावून घ्यायचं आहे. आता याच्या कडा दुमडून घेऊया. कडांमध्ये चांगलं मिश्रण लावूया व असा याचा रोल करून घेऊया. साईडने त्याला बंद करून घेऊया. व हा रोल आपण असा कुकरच्या डब्यात ठेवूया. पर प्रकारे मी बाकीचे रोल बनवून घेते. अशा प्रकारे आपण हे सर्व रोल बनवून घेतलेले आहेत. आता आपण हे कुकरमध्ये चार शिट्ट्या काढून घेऊया. आता आपण कुकरच्या चार शिट्ट्या काढून घेतल्या आहेत. आता आपण त्याची पूर्ण वाफ जाऊन तो थंड होऊ देऊया. तो उघडूया.
आता ह्या आपल्या वड्या वाफवून झालेल्या आहेत, त्या जरा आपण थंड करून घेऊया. थंड झाल्या आहेत. मगाशी ह्या कुकरच्या डब्यामध्ये बसत नव्हत्या म्हणून मी ते रोल अर्धे अर्धे करून ठेवले होते, त्यामुळे हे असे दिसत आहे. आता आपण हे रोल एक एक करून कट करून घेऊया. घ्यायचे नाही, अशा प्रकारे हे कट करून घ्यायचे. जेवढे पातळ जाड आपल्याला हवे असतील त्याप्रमाणे आपण कट करून घे घ्यायचे. अगदी कुरकुरीत हवे असेल तर पातळ कापून घ्या. अशा प्रकारे मी ह्या साऱ्या सगळे रोल कापून, आपल्याला जेवढे हवे असेल तेवढंच आपण कट करून घ्या. बाकीचे उरलेले आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो. फ्रीजमध्ये ते दोन चार दिवस ठेवले तरी सहज राहतात. आपल्याला हवं असेल तेव्हा आपण ते फ्राय करून खाऊ शकतो. याला तुम्ही शॅलो फ्राय करू शकता, डीप फ्राय करू शकता आपल्या आवडीप्रमाणे. पण मी आज हे डीप फ्राय करून घेणार आहे, कारण माझ्या मुलाला तशा त्या कुरकुरीत झालेल्या आवडतात. आपल्याला खुसखुशीत हव्या असतील तर आपण शॅलो फ्राय करून घ्यायच्या आणि कुरकुरीत हव्या असतील तर डीप फ्राय करून घ्यायच्या. आणि आपण हे सॉसबरोबर, नुसत्या किंवा चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकतो, वरण भाताबरोबर सुद्धा खाऊ शकतो किंवा असं स्नॅक्स म्हणूनही खाऊ शकतो. आणि अशा उकडलेल्याही खाल्ल्या तरी आपल्याला त्या खूप छान लागतात. मी तुम्हाला एक खाऊन दाखवते. खूपच छान चव आलेली आहे आणि त्या फ्राय केल्यावर अजूनच सुंदर लागणार आहेत.
सुंदर.
अरे मी हे दोन रोल कट करून घेतले आहेत व दोन रोल मी असे डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. ते आपण नंतरही खाऊ शकतो. आता आपण कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले आहे. आपले तेल आता चांगले गरम झाले आहे. त्यात आपण या अळूवड्या आता सोडूया. तेल गरम झाले की गॅस कमी करून घ्यायचा आहे. अगदी अलगद सोडायचं आहे. गॅस अगदी कमी ठेवून मंद आचेवर त्या तळून घ्यायच्या, म्हणजे त्या अगदी कुरकुरीत होतील. इथे मी मीडियम गॅस ठेवला आहे. आता आपण त्या चांगल्या एका बाजूने फ्राय करून घेऊया. आता आपण या वड्या अशा पलटी करून घेऊ, दुसऱ्या बाजूनेही चांगल्या फ्राय करून घेऊया.
म्हणजे त्या अगदी आतपर्यंत भाजल्या जातील. आता आपल्या वड्या दोन्ही बाजूने छान फ्राय झाल्या आहेत. आता आपण त्या टिश्यू पेपरवर काढून घेऊया. अशा छान कुरकुरीत तळून घ्यायच्या आहेत. आता मी बाकीच्या वड्याही सर्व अशा प्रकारे फ्राय करून घेत आहे. अशा प्रकारे त्या सर्व आळूवड्या आपल्या फ्राय करून झाल्या आहेत. आता त्या खाण्यासाठी रेडी आहेत.